नमस्कार, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणपतीसाठीचे मोदक ह्या सिरीजमधील हा आहे भाग पाचवा आणि आजचे मोदक आहेत रसमलाई मोदक. दिसायला अतिशय सुंदर असे हे मोदक खायला एकदम रसमलाई खाल्ल्यासारखेच लागतात. अगदी जिभेवर ठेवताच विरघळतात. मोजकंच साहित्य वापरून अगदी पंधरा मिनिटांच्या आत हे मोदक बनतात आणि दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. अचूक मापांसहित साधी सोपी पण परफेक्ट अशी रेसिपी मी शेअर करत आहे. चला तर मग सुरू करूयात. काजू घेतला इकडे, तो मिक्सरला बारीक फिरवून पावडर करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. दोनशे ग्रॅम पनीर घेतलंय, ते हाताने तुकडे करून आपण याच्यामध्ये टाकूयात. आता हे मिक्सरला एक दोन मिनिटं फिरवून घ्यायचं आहे. असं सॉफ्ट कन्सिस्टन्सी आली पाहिजे. एक नॉनस्टिक पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात टाकूयात मिल्क पावडर, पिठी साखर. ही नॉर्मल आपली घरची साखर मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलेली आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे जरी ड्राय वाटत असेल तरी ह्यातली साखर विरघळते आणि सगळं पटकन मिक्स होऊन जातं. हे नीट मिक्स झालं की मग हे गॅसवरती ठेवायचं. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे परतायचं आहे. केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. हात न सोडता तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं. एक ते दोन मिनिटातच मिश्रणाला केशरचा छान रंग यायला सुरुवात झाली आहे आणि अगदी रवाळ टेक्स्चर झालंय. तीन चार मिनिटात हे पॅन सोडायला लागेल. मग ह्याच्यामध्ये घालूयात एक चमचा तूप आणि पुन्हा एक दोन मिनिटांसाठी परतायचं. गॅसची फ्लेम स्टार्ट टू एंड लोच ठेवायची आणि हात न सोडता मिश्रण हलवत राहायचं. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहेत गुलाबाच्या पाकळ्या, पिस्त्यांचे काप आणि वेलची पूड आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनिटातच मिश्रणाचा गोळा व्हायला लागेल. ह्याचा गोळा व्हायला लागला की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. या एवढ्या मिश्रणात मीडियम साईजचे जवळपास अर्धा किलो मोदक होतात. साहित्य मापासहित मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, जरूर चेक करा. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं. मिश्रण तयार व्हायला एकूण सहा ते सात मिनिटं लागलीत फक्त. आता मिश्रण आपलं थंड झालंय. इथे मी एक मोदकाचा साचा घेतलाय, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि साच्यामध्ये मी पिस्त्याचे काप घातलेत, म्हणजे मोदक दिसायला वरून सुंदर दिसतो. आणि हे मिश्रण या साच्यामध्ये नीट भरून घ्यायचं. साचा बंद करून एक्स्ट्राचं जे मिश्रण बाहेर आलेलं असतं ना, ते काढून घ्यायचं.
मोदक आपला रेडी झालाय. किती छान सुंदर मोदक तयार झालाय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.